मुंबईतील पदवीधर मतदार आणि शिक्षक मतदार हा शिवसेनेच्या पाठीशी उभा राहील. उद्यापासून महाराष्ट्रातील विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होत आहे. या सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन असणार आहे. उद्यापासून मी तिथे असणार आहे. उद्यापासून खोके सरकारच्या निरोपाचं अधिवेशन सुरू होत आहे. माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की ज्या मतदारसंघासाठी मी निवडणूक लढवतो त्या मतदारसंघाचे मतदार हे माझे सर्वेसर्वा ठाकरे कुटुंब आहेत. हे सगळे मतदार आहेत आणि सर्व ठाकरे कुटुंबियांची मतं उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य तेजस ठाकरे या सगळ्यांचं मत हे आज ठाकरे कुटुंबाच्या वतीने देण्यात आलेलं आहे. माझ्यासाठी आज आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. मधल्या दिवशी मतदान होतंय, लोकांना ऑफिसला जायचं असतं. निवडणूक आयोगाला आम्ही वारंवार सूचना करतो, अशा दिवशी शासकीय सुट्टी असते, पण खाजगी नोकरीवाले मतदान कमी क असतात. आयोगाने मोबाईल नंबर नाही म्हणून मतदाराचा फॉर्म रिजेक्ट केला. या काही गोष्टी आहेत त्या आम्ही निवडणुकीच्या नंतर बघू. तपास चालू आहे. माझी तक्रार आशिष शेलार यांनी खोडून दाखवावी. किरीट सोमय्या यांचं नाव गायब आहे, त्यांनी देखील तक्रार केलेली आहे. मी आत्मविश्वासाने सांगतो, निवडणूक मी जिंकणार.
तुम्हाला कोणी सांगितलं? हे उघड आहे आता. अनिल परब तर माझा शिवसेनेचा उमेदवार आहे आणि एकूण ही या मतदारसंघाची जर का परंपरा पाहिली तर मुंबईतला पदवीधर मतदार आणि यावेळेला शिक्षक सुद्धा हा शिवसेनेच्या पाठी उभा राहील याची मला खात्री आहे.
सर, हम देख रहे हैं कि आज लोकसभा में
नहीं, कल की बात कल करेंगे ना, वहां आऊंगा ना मैं.
लोकसभा में अध्यक्ष पद का चुनाव हो चुका है, विपक्ष ने भी दिया था, इसके बारे में क्या
सुनो, इस सारे बात बातें मैं कल करूंगा. कल मैं आ रहा हूँ, वहाँ आपके पोडियम पर आकर मैं बात करूंगा. आज आज के दिन इस चुनाव के बारे में
महापालिकेच्या ताब्यात देण्यात आलेली आहे.
आदित्य बरोबर सांगेल. उद्यापासून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं हे अधिवेशन सुरू होत आहे. या सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन असणार आहे, म्हणून मी उद्यापासून तिथे असेनच, तेव्हा आपल्याशी वेळोवेळी बोलेन.
उद्धवजी, दहा वर्षानंतर उद्धवजी
पण उद्यापासून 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 खोके सरकारच्या निरोपाचं अधिवेशन सुरू होत आहे, त्याच्यामुळे उद्यापासून आपण बोलू.
नाही तर दहा वर्षानंतर लोकसभेत विरोधी पक्षनेता राहुल गांधींच्या निमित्ताने
चला, मी उद्या बोलतो ना, उद्या उद्या बोलतो.
मागणी हीच आहे की तिथे रेसकोर्स सारखंच तिथे मोकळी जागा राहावी. त्यांचे बिल्डर मित्र, कॉन्ट्रॅक्टर मित्र मुख्यमंत्र्यांचे येऊ नये ही आमची मागणी आहे. मग वरती असो जमिनीची का खालती असो, अंडरग्राऊंड कार पार्कची पण गरज नाहीये, क्लब हाऊसची गरज नाहीये. जसं मोकळं मैदान आहे तसं मोकळं मैदान राहूनच तिथे लँडस्केपिंग झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
एक्क्याण्णव एकर जागा पुन्हा त्या क्लबला देण्यात येणार आहे भाडे.
नाही, आम्ही याच्यात चौकशी पण करणार आहे की त्या क्लबमधून R R W I T सीच्या वतीने हा जो काही तिथे डील केलं गेलं आहे, कोणाच्या फायद्यासाठी केलं गेलं, कोणकोणत्या बैठकीत होतं, याच्यावर आम्ही चौकशी लावूच आणि जे त्याच्यात गिल्टी असतील त्यांच्यावर कारवाई करू. पण आजच्यासाठी आमची मागणी ही आहे की मुख्यमंत्र्यांच्या, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्या बिल्डर कॉन्ट्रॅक्टर मित्राला ही जागा जाऊ नये, ही आमची मागणी राहील आणि याच्यासाठी आम्ही लढा पण उभारू.
तुमचं म्हणणं आहे.